नाशिक रोड पोलिसांनी देवळाली कॅम्पमधील चोरट्यांकडून ५२ मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील चोरलेल्या मोटरसायकलींचे कलर झेरॉक्सचे बनावट RC book बनवून त्यावर चोरलेल्या गाडीच्या कंपनीच्या तशाच रंगाच्या गाडीचा क्रमांक व खोटे नाव टाकून सर्रासपणे विक्री करणाऱ्या टोळीचा नाशिक रोड पोलिसांनी भांडाफोड केला आहे. यश दीपक डावरे 30, मंगलमूर्तीनगर, जेल रोड, जावेद शेख वय 24, राहणार देवळाली कॅम्प, मुस्तफा मोहम्मद शेख वय 22, राहणार देवळाली कॅम्प चोरट्यांची माहिती आहे. हस्तगत केलेला मुद्देमाल 52 दुचाकी, किमतीत सुमारे 45 लाख रुपये. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सागर आडणे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, रोहित शिंदे यांनी सिटी लिंक बस डेपोजवळ सापळा रचला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हा उघडकीस आणणाऱ्या गुन्हे शोध पथकाचा पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरव केलेला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.